नमस्कार यूट्यूब फॅमिली. गुड मॉर्निंग सर्वांना. नमस्कार YouTube family, good morning. Good morning YouTube family. कशा आहात तुम्ही? थंडीचं प्रत्येकाने आपापली काळजी घ्या.
ज्यांनी पण लाईक केला आहे त्यांना मनापासून धन्यवाद. एक नंबर लाईक, धन्यवाद आल्याबद्दल पण, लाईक केल्याबद्दल पण. गुड मॉर्निंग ताई साहेब. गुड मॉर्निंग दादा. झाले का जेवण? नाही हो दादा, एवढं लवकर जेवण नाही. अजून जेवण नाही आहे. जेवण आमचं 1-2ला जेवण. तुमचं जेवण झालं का? तात्या दादा नमस्कार, welcome. आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद दादा. नमस्कार ताई, तुम्हालाही नमस्कार आणि आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. कैलास दादा नमस्कार. तात्या भाऊ दादा नमस्कार. कैलास दादा तुम्हालाही नमस्कार सांगताय तात्या दादा. तब्येत बरी आहे का ताई? नाही, आज एकदमच डाऊन आहे तब्येत. दवाखान्यात जाण्याची इच्छाच नाही आहे माझी. माझं जेवण झालं, ड्युटीवर आहे. ओके कैलास दादा, ड्युटीवर आहे तरी वेळात वेळ काढून तुम्ही भेट दिली, खरंच खूप खूप धन्यवाद दादा तुमचं मनापासून धन्यवाद. आणि असंच एकमेकाला सपोर्ट करत राहा, कारण एकमेकाला वेळ दिल्याशिवाय काही ऑप्शन नाही आहे. तब्येत बरी व्हायला मी दवाखान्यात जातच नाही आहे. माझी दवाखान्यात जाण्याची इच्छाच मरून गेली आहे. दवाखान्यात जावा असं वाटतच नाही आहे मला. काळजी घ्या, टेन्शन घेऊ नका. तेच तर मला होत नाही आहे ना, काळजी घ्यायला म्हणजे मनच होत नाही आहे मी काळजी घेऊ करून स्वतःची. पपईच्या झाडाला बघा ना फुलं किती आले आणि 3 फळं पण आलेली आहे पपईच्या झाडाला. मला पपई अजिबात आवडत नाही. मी लहानपणापासून पपई हे फळ खातच नाही. कोणाकोणाला आवडतं पपई? मला नाही आवडत, अजिबात नाही. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. धन्यवाद दादा. माझे मोठाले ब्लॉग व्हिडिओ बघा, जाहिरात न पळवता. ओके दादा, नक्की बघीन. आणि आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.
असंच एकमेकाला सपोर्ट करा. आणि एक काय ना प्रॉब्लेम येतो हो, काही काही व्हिडिओंना ना कमेंट होत नाही आहे, का बरं काय माहिती. बहुतेकांच्या व्हिडिओला तसं होतं आहे. मला पण एक कमेंट आली होती की तुमच्या लाँग व्हिडिओला कमेंट होत नाही आहे. म्हटलं आता नाही होते तर जाऊ द्या, टेन्शन घेऊन काय फायदा आहे का? तुम्ही कुठे आहेत? मी घराच्या पाठीमागे छोटंसं गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये बसलेली आहे. सचिन दादा नमस्कार. सचिन पाटील आहेत वाटतं ते. सचिन दादा नमस्कार, welcome. आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चेहरा दाखवायला सध्या चेहरा माझा तसा नाही आहे म्हणून नाही दाखवते मी, तब्येत बरी नाही आहे माझी. माझ्या कमेंट तर कोणालाच होत नाही, फक्त आता तुम्ही ब्लू दिलाय म्हणून कमेंट होत आहे. मग प्रत्येकाला सांगून द्या ना तुम्ही, मग ब्लू देतील. का होत नाही आहे कमेंट काय माहिती, काय प्रॉब्लेम येतोय प्रत्येकाला काही समजतच नाही आहे. असं का होतंय काय माहिती. बहुतेकांचं मला काय वाटायचं पहिला की बाहेरचे व्हिडिओ असतात ना लांबचे, त्याला कमेंट होत नाही, पण जवळचे पण यांना एखाद्या यांना होतच नाही आहे कमेंट. काय माहिती काय प्रॉब्लेम आहे. असंच एकमेकाला सपोर्ट करा आणि पुढे चालत राहा. ज्या घरामध्ये बाईच्या चेहऱ्यावर हसू नाही त्या घरात जाऊन कधीच बसू नाही, बरोबर की नाही? चला ताई बाय बाय, थोडा कामात आहे, रस्त्याने आहे, शेळ्या अडचणीतून चालल्यात. ओके, धन्यवाद आल्याबद्दल, वेळात वेळ काढून. येण्याला महत्त्व आहे, मग तुम्ही किती वेळ थांबता त्याला महत्त्व नाही आहे. आले तुम्ही त्याच्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद.
पूर्ण यूट्यूब फॅमिलीचं मनापासून धन्यवाद. आणि जे कोणी लाईव्ह बघतंय त्यांना मला एकच सांगायचं की प्रत्येकाला असंच सपोर्ट करा. हाय, नमस्कार. आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. ओळखलं का? ओळखीचं तर डीपी वाटतोय, पण सांगितलं तर बरं होईल. डीपी ओळखीचा वाटतोय, पण लक्षात नाही आहे माझ्या, त्याच्यासाठी सॉरी. इतक्यात तब्येत बरी नाही आहे ना, म्हणून जरा माइंडमध्ये लक्षात नाही राहिलं. अमोल नाशिक, खूप दिवसांनी भेट दिली चॅनलला, विसरले वाटतं ताईला. असं विसरू नका ताईला. तुम्ही जर विसरायला लागले सगळे तर कसंच होईल सांगा बरं. कसे आहे दादा तुम्ही? बऱ्याच दिवसांनी भेट दिल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. आता ओळखला, डीपी ओळखली मी, पण नाव इंग्लिशमध्ये आहे ना म्हणून नाही मला कळालं. ओके, जेव्हा वेळ भेटला तेव्हा आले, खूप खूप धन्यवाद.
तुम्ही मस्त, तुम्ही सांगा. माझी तर तब्येतच बरी नाही आहे. 3 वर्षापासूनच तब्येत बरी नाही आहे. आधी तरी 5 पॉईंट होतं रक्ताचा रिपोर्ट, आता तर 4 पॉईंटच आलेलं आहे. आता मी राहते का जाते काय माहिती. माझी तर पूर्ण तयारी आहे जायची, एका पायावर तयार आहे मी जाण्यासाठी, कारण जगायची इच्छाच मरून गेलेली आहे माझी. जगावं असं वाटतच नाही आहे. 4 पॉईंट रक्ताचा रिपोर्ट आलेला आहे. उभं राहिलं का चक्कर येत आहे मला. नमस्कार. जे नवीन आले त्यांना मनापासून धन्यवाद. मराठी कळतं ना दादा तुम्हाला? आले तर लाईक करून द्या प्लीज. असं नका बोलू, होणार लवकर बरे. मी ट्रीटमेंटच घेत नाही तर बरी कुठून होणार आहे मी? मी दवाखान्यात जातच नाही आहे. दवाखान्यात जायचं मूडच नाही आहे माझा, इच्छाच नाही आहे. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. अमोल दादा, तुम्ही लाईक नाही केले वाटतं. दत्तधामला जावा तुम्ही, लवकर बरे होणार. इथं जवळचे धाम नाही अजून बघायला भेटले, तर दत्तधामला कधी मला कोण घेऊन जाणार आहे, कधी मला जायला भेटणार आहे? मुंबईत राहून मुंबईत काही फिरली नाही मी आणि येऊन बसली गावाला. मुंबईसारख्या सिटीमध्ये जन्माला येऊन सुद्धा मी कुठलंच ठिकाण फिरली नाही. फक्त 2 ठिकाण माहिती आहे मला मुंबईचे, महालक्ष्मी आणि हाजी अली आणि जुहू चौपाटी, बस 3 ठिकाण. कॉल करू शकता? नाही नाही, अजिबात नाही. सॉरी त्या गोष्टीसाठी. बोला, बाकी सर्वजण कसे आहात? सर्वांची तब्येत वगैरे कशी आहे? आणि आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद सर्वांचं, वेळात वेळ काढून, कारण प्रत्येकाला कामं असतात, वेळ कोणाकडेच नाही आहे. पण यूट्यूबवर असं आहे की एकमेकाला वेळ दिल्याशिवाय ऑप्शन नाही आहे, म्हणून प्रत्येकाला भेट देत जा आणि प्रत्येकाच्या चॅनलला भेट देत जा. संगमनेरच्या जवळ आहे दत्तधाम. ओके, जायला नाही भेटणार पण नाव तर ऐकायला भेटलं, त्यातच आनंद. नाव ऐकायला भेटलं त्यातच सर्वात मोठा आनंद मला.
नाव ऐकूनच थोडासा आनंद समजून घ्यायचा मनाला, जाऊन आल्यासारखं. घरीच दत्तधामची सेवा करा, लवकर बरे होणार तुम्ही. हो ना, देवाचं तर नाव घेतेच मी, देवाची साथ आहे म्हणूनच उभी आहे आजपर्यंत. आणि आपले काही चांगले कर्मही असतात, तेही आपल्याला आडवे येतात, म्हणून उभी आहे अजून पायावर. ते म्हणतात ना, कर भला तो हो भला. मनामध्ये बरं जातो आता. ओके, धन्यवाद आल्याबद्दल, मनापासून धन्यवाद चॅनलला भेट दिल्याबद्दल. मी चॅनलचं नाव चेंज केलं आहे, पण मग चेंज केल्यामुळं थोडा गोंधळ होत होता, बहुतेकांना लक्षात येत नव्हतं, म्हणून त्याच्या पुढे नाव टाकावं लागलं मला.
Welcome YouTube family. शुभ दुपार, 12 वाजलेले आहे. Bye YouTube family.